आज या ठिकाणी गुरुवर्य वैकुंठवासी पुंडलिक अण्णा खांडगे प्रवेशद्वार सुशोभीकरण या कार्यक्रमाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लाडके लोकप्रिय माजी आमदार अतुल शेठ बेनके, आपल्या गावावर विशेष प्रेम असणाऱ्या भाजपच्या धडाडीच्या नेत्या, नियोजन समितीच्या सदस्या सौभाग्यवती आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय संतोष नाना खैरे, कुलस्वामी क्रेडिट सोसायटीचे उपाध्यक्ष आणि बाजार समितीचे संचालक संतोषदादा चव्हाण, बाजार समितीच्या संचालिका आणि आपल्या गावातल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असणाऱ्या सौभाग्यवती प्रियंकाताई शेळके, गावच्या सरपंच, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सर्व आजी माजी सरपंच ज्यांच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, ते हरिभक्त परायण चैतन्यानंद महाराज उर्फ पंकज महाराज गावडे आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ पाहुणे मंडळी. खऱ्या अर्थानं आजचा हा कार्यक्रम संपन्न होत असताना लहानपणीचे पंकज महाराजांचे आमचे बरोबरीचे दिवस ताई या निमित्तानं आठवल्याशिवाय राहत नाही. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संघर्ष करत असताना आज केवळ जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये नाही तर राज्यभर आणि देशभर आपल्या पिंपळगावचं शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याचं नावलौकिक यांची ज्यांनी उंचावलं ते आदरणीय हरिभक्तपरायण पंकज महाराज गावडे यांनी आपण पुढे जात असताना, आपण समाजाला दिशा देत असताना आपल्या गावासाठी आपण काहीतरी देणं लागतो त्या भावनेतून गावामध्ये काहीतरी भरीव असं काम करण्याच्या दृष्टीनं पिंपळगावचं भूषण आणि ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य गावासाठी वेचलं ते वैकुंठवासी पुंडलिक अण्णा खांडगे यांच्या नावानं भव्य असं प्रवेशद्वार आणि परिसर विकासाचा मोठा असा कार्यक्रम आज या निमित्ताने ठेवलेला आहे. खरं तर जे अण्णांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना शिकवून दिली, गोरगरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अण्णा सहभागी झाले आणि खऱ्या अर्थानं ज्या ज्या ठिकाणी कोणती गोष्ट कमी पडेल, कोणाचं लग्न असो, कोणाची पूजा असो, कोणाचा काही अंत्यविधीचा कार्यक्रम असो, सुखदुःखाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये घरचा व्यक्ती म्हणून अण्णा प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये कार्यक्रमामध्ये गावामध्ये हिरिरीने भाग घेत असताना आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते वैकुंठवासी वल्लभशेठ बेनके साहेब यांच्यावर निस्सीम अशी श्रद्धा आणि अतिशय बेनके साहेबांच्या माध्यमातून प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये गावामध्ये कुठलीही साधनं उपलब्ध होत नसताना माझ्या गावचा विकास त्या निमित्तानं त्या ठिकाणी झाला पाहिजे या भावनेतून संपूर्ण गाव त्या ठिकाणी बेनके साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं करण्याचं काम अण्णांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं. माजी सरपंच शिवाजीराव गावडे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी सरपंच शंकरराव वाणी साहेब आहेत, माजी सरपंच रमेश खांडगे असतील किंवा माजी सरपंच अरुण शेठ वराडे, ही सारी मंडळी या निमित्तानं या ठिकाणी उभे आहेत. अण्णांच्या बरोबरीने या साऱ्या मंडळी बेनके साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून गावच्या विकासाचा कायापालट केल्याचं आपल्या सर्वांना माहीत आहे आणि खऱ्या अर्थानं जे अण्णांनी आपलं संपूर्ण आयुष्य गावासाठी दिलं त्या अण्णांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मला आठवतंय अतुल शेठ आवर्जून या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु अण्णा शेवटच्या काळामध्ये ज्या वेळेला मुंबईसारख्या ठिकाणी हॉस्पिटलला ऍडमिट होते, आदरणीय मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब त्यावेळचे आणि आपले वल्लभ शेठ बेनके साहेब दोघंही मान्यवर अण्णांना भेटायला हॉस्पिटलला गेले आणि अण्णांना विचारलं, अण्णा तुम्हाला काय पाहिजे? अण्णा स्वतःच्या कुटुंबासाठी काहीतरी मागू शकले असते, मुलांसाठी काही मागू शकले असते, परंतु अण्णांनी सांगितलं की माझं गाव सगळं शेतीवर अवलंबून आहे आणि पाण्याची त्या ठिकाणी निकडीची गरज आहे, म्हणून सतीचा केटीवर त्या ठिकाणी झाला पाहिजे, ही आग्रही मागणी अण्णांना या दोन्ही मान्यवरांकडे केली आणि त्यांनी अण्णांचे शब्द हे प्रमाण मानून त्या ठिकाणी दुसऱ्या केटीवरचं काम त्या निमित्तानं आपल्या गावामध्ये झालं. आणि आपण आज जर आज पाहिलं तर निश्चितपणाने परिसराचा कायापालट त्या निमित्तानं, आपल्या गावचा कायापालट त्या निमित्तानं झाला. आणि बेनके साहेबांच्या नंतर अतुल शेटने देखील आपलं स्वतःचं गाव आहे या भावनेतून आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे कामकाज केलं. महाराजांच्या बाबतीत बोलायचं झालं तर लहानपणीचे त्यांचे दिवस आठवतात. अण्णांच्या हॉटेलमध्ये प्रसंगी कपाशी धुण्याचं काम केलं, शेतामध्ये औषध फवारणीचं काम केलं, वेगवेगळी कामं, कुठल्या कामाला महाराज कधी लाजले नाही. परंतु ह्या प्रतिकूल परिस्थितीमधून आपण बाहेर पडलं पाहिजे. खरं तर आज रामचंद्र नानांची आठवण या निमित्तानं आवर्जून आल्याशिवाय राहत नाही. आपल्या मुलाने कुठेतरी मोठं काहीतरी आपल्या जीवनामध्ये करावं, आपल्या गावचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा कायापालट करावा ही भावना खरं तर नानांची त्या निमित्तानं होती. आज तर ते असते तर अतिशय आनंदी त्या निमित्तानं त्या त्या ठिकाणी असते. पंकज महाराज ज्यावेळेला प्रवचन करायला लागले एक वेगळा आनंद त्या निमित्तानं त्याला त्या ठिकाणी होता. आणि महाराजांनी देशभर राज्यभर कीर्तन सेवेच्या माध्यमातून महाराजांनी पुढे जावं ही भावना त्यांची त्या निमित्तानं सातत्यानं होती आणि महाराजांनी ती पण पूर्ण केली. या सगळ्या गोष्टी होत असताना महाराजांना देखील गावामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे ही तळमळ सातत्यानं त्यांना काही स्वस्त बसून दे देत नव्हती. अनेक जी विकास कामं तरुण मंडळीला, ज्येष्ठांना बरोबर घेऊन महाराजांनी त्या ठिकाणी गावामध्ये मार्गी लावली. सुरुवातीला बेनके साहेबांच्या बरोबरीनं जुन्नर तालुक्यामध्ये राजकीय माध्यमातून देखील चांगल्या प्रकारे त्यांनी सक्षमपणे त्या ठिकाणी काम केलं आणि तालुक्याच्या बाहेर जाऊन देखील पारमार्थिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये स्वतःचा चांगला असा ठसा उमटवत असताना आपल्या सगळ्यांचा जो जिव्हाळ्याचा विषय असणारा भंडारा डोंगरावर देखील कोट्यवधी रुपयाचा निधी महाराजांनी कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता प्रवचनाच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे नवीन विद्यार्थी असतील, नवीन तरुण मंडळी असतील त्यांच्यासाठी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचं काम महाराजांनी त्या निमित्तानं त्या ठिकाणी केलेलं आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचप्रमाणे पुंडलिकांनी देखील ज्या पद्धतीनं काम केलं, गावची स्वच्छता केली, गावामध्ये पारदर्शक काम केलं, स्वतःच्या खिशातून दोन रुपये घालून आपण समाजाचं काम केलं पाहिजे, परंतु समाजाच्या पैशाला आपण रुपयाला सुद्धा हात लावला नाही पाहिजे, ही शिकवण अण्णांनी खरं तर गावातील आम्हा सर्व कार्यकर्ते दिले आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज पिंपळगावमध्ये अनेक कार्यकर्ते आज त्या निमित्तानं त्या ठिकाणी काम करतायत. आणि आजचा भूमिपूजन समारंभ संपन्न होत असताना आपल्या आईच्या हस्ते म्हणजे आमच्या हिरेनानीच्या हस्ते तो संपन्न व्हावा ही भावना त्या निमित्तानं त्या ठिकाणी होत असताना गावचे जे माजी सरपंच आहेत, मगाशी उल्लेख केला रमेश शेठ खांडगे असतील, अरुण शेठ वरडे असतील, शंकरराव वाणी साहेब असतील, शंकर शिवाजीराव गावडे पाटील आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं तो कार्यक्रम व्हावा ही महाराजांची भावना आहे.
आणि त्या भावनेतून आजचा कार्यक्रम संपन्न होत असताना खरं तर आपण सर्वजण अतुल शेठ असतील, आंबेराव वाबळे असतील, अविनाशराव असतील, पारखे साहेब, आपल्या सर्वांचा उल्लेख या निमित्तानं केला पाहिजे. आपण सर्वजण आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाला. जे अण्णांचा कार्यक्रम आजचा हा अण्णांच्या नावाने जे वेशीचा कार्यक्रम, भूपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे, त्या परिवारातील खांडगे परिवारातील सर्व मंडळी मुंबईवरून आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, बोलण्यासारखं खूप काय आहे, परंतु अधिकचा वेळ न घेता या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराज आपण जो काही चांगला उपक्रम या निमित्तानं राबवलेला आहे, खरं तर महाराजांच्या वतीनं एक कोटी रुपयाचा भरीव असा निधी या निमित्तानं देण्याचं महाराजांनी जाहीर केलेलं आहे. त्यातील पन्नास लाख रुपयांची पन्नास लाख रुपये वेशीच्या कामासाठी त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केले, परंतु प्रत्यक्ष त्या कामासाठी फक्त वेशीचंच काम नाही तर परिसराचं सुशोभीकरण करण्यासाठी साठ पासष्ट लाख रुपयाची गरज या निमित्तानं त्या ठिकाणी लागणार आहे. परंतु महाराज पन्नास लाख रुपये महाराजांनी त्यांनी डिक्लेअर केले, वाढलेली रक्कम सुद्धा ते देणार आहे, परंतु पन्नास लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्याचप्रमाणे श्रीराम मंदिराचं जे काही आठ साडेआठ कोटी रुपयाचं गावामध्ये काम चाललेलं आहे सगळ्यांच्या माध्यमातून, तर त्या कामासाठी देखील महाराजांनी भरीव असं योगदान त्या निमित्तानं त्या ठिकाणी दिलेलं आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी पुणे येथे एक मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेऊन मंत्री महोदय, आमदार साहेब, आपण सर्व मंडळी त्या कार्यक्रमाला उपस्थित असतील अशा अपेक्षा या निमित्तानं करतो. त्या कार्यक्रमामध्ये देखील पन्नास लाख रुपयाचा चेक महाराज त्या ठिकाणी सुपूर्द करणार आहे आणि श्रीरामनवमीच्या दिवशी मी सव्वीस मार्चच्या तारीख त्या चेकवर असणार आहे आणि त्या दिवशी ती काही रक्कम आहे ती आपल्या मंदिरासाठी त्या निमित्तानं दिली जाणार आहे. खरं तर या कार्यक्रमाचं औचित्य साधून माजी सरपंच पंकज वरडे यांनी शालेय विद्यार्थ्यांना अलीकडच्या आणि पलीकडच्या दोन शाळा, दोन्ही शाळांना त्या ठिकाणी चार चार सायकलींचं वाटप, त्याचप्रमाणे स्वच्छतेचं किट देण्याचं त्या निमित्तानं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ चव्हाण असतील यांच्या माध्यमातून देखील कबड्डीचं किट त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे, त्याचे ते लवकरच देणार आहेत. असो, खरं तर महाराजांनी हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे निश्चितपणाने पिंपळगावच्या शिरपेचामध्ये एक निश्चितपणाने मानाचा तुरा या निमित्तानं या ठिकाणी रोवल्याशिवाय राहणार नाही. आणि अनेकांनी श्रीराम मंदिरासाठी भरीव असे योगदान दिलेले आहे, देणग्या दिलेल्या आहे. भविष्य काळात देखील फार मोठं काम आहे. आपण सर्वांनी राजकीय सारी नेते मंडळी तर आपल्याला हात पुढे करून आहेत, आपण देखील ग्रामस्थांनी पाहुण्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी देणगी देऊन हे मंदिरात लवकरात लवकर पुरं होण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये काम करत असताना, ट्रस्टी मंडळी पुढे जात असताना, एवढं मोठं काम करत असताना काही मतभेद ते होणं साहजिकच आहे. दोन व्यक्ती वेगळ्या की त्यांचे विचार वेगळे, थोडेफार मतभेद होतात, परंतु सगळ्याला तिलांजली देऊन आपल्याला मंदिराचा कळस त्या ठिकाणी त्या ठिकाणी दिसला पाहिजे आणि संपूर्ण गावाने एकजुटीने त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, त्या मंदिराच्या उभारणीच्या निमित्तानं एकजुटीने पुढे येऊन त्या मंदिर लवकरात लवकर कसं पुढे होईल या प्रकारचं भावना प्रत्येकाने व्यक्त केली पाहिजे आणि तन मन धनाने त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर पिंपळगावचे विद्यमान सरपंच माधुरीताई असतील, श्रीपुरी पतसंस्थेचे चेअरमन नंदुशेठ असतील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन दत्ताशेठ खांडगे असतील, श्रीराम देवस्थान ट्रस्टचे सुरेश शेठ या ठिकाणी मला वाटतं काही कामानिमित्त आले नसतील, परंतु ट्रस्टची बाकी मंडळी या ठिकाणी या ठिकाणी निमित्तानं उपस्थित आहेत.
डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र शेठ बिडवे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. पांडुरंगजी तोडकर असतील, शरदजी मनसुख असतील, संदेश भाऊ थोरात असतील, बाळासाहेब वाणी, ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे वालजडे साहेब असतील, सुगाव फटा, आता जयेश भाऊचा अक्षर काय माझ्या लक्षात येणार नाही, हे जरा व्यवस्थित पहा. जे काही मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत सर्वांचाच नामोल्लेख करण्याचा राजू शेठ यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. जरी समजा कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी संयोजकांच्या वतीने या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो, धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.